भिवंडी तालुका पिंपळगावाची जलपरी आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी डॉली देवीदास पाटील यांनी उत्तराखंडमध्ये अडतीसवे नॅशनल गेम भारतीय ऑलिम्पिक स्पर्धामध्ये दोन गोल्ड व एक सिल्वर मेडल जिंकल्याबद्दल भिवंडी पिंपळगावात मोठ्या थाटामाटात कुमारी डॉली देवीदास पाटील यांची सुंदरशी मिरवणूक काढण्यात आली व त्यांचा स्वागत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला व कुमारी डॉली देवीदास पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले मान्यवर भिवंडी लोकसभाचे खासदार सुरेश बाळ्या मामा म्हात्रे, शिवसेना उपनेता प्रकाश पाटील, माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, धर्मराजा ग्रुप अध्यक्ष निलेश चौधरी आणि पिंपळगावाचे अनेक मान्यवर व ग्रामस्थ मंडळी आणि महिला पुरुष भारी संख्येमध्ये उपस्थित होते.
विचार केला तर नऊशे जलकन्या डॉली पाटील हिने हॅट्रिक.
जलपरी आपल्या भिवंडी तालुक्याची सुकन्या कुमारी डॉली देवीदास पाटील हिने आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून नुकत्याच पार पडलेल्या अडतीसव्या नॅशनल गेम भारतीय ऑलिम्पिक स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघातून सहभागी होऊन ट्रायथलॉन क्रीडा प्रकारात दोन सुवर्ण पदक व एक रौप्य पदक मिळवून महाराष्ट्र संघाचे नाव लौकिक केलेलं आहे. खरं म्हटलं तर गेले अनेक वर्ष डॉलीची धडपडी चालू आहे. आपण पाहता ती लहानपणापासून जलपरी जलकन्या म्हणून प्रसिद्ध झाली आणि हे तिचं सातत्य, तिची प्रॅक्टिस, सराव तिने कायम ठेवली आणि म्हणून आज ती ऑलिम्पिकपर्यंत पोहोचू शकेल. आणि खरोखरच मी तिचं मनापासून माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून खूप खूप अभिनंदन करतोय. कारण
सेना आहे क्रीडावरती डॉली.
कॉलेज महाविद्यालयामध्ये हे वारंवार येत नाही, पण डॉली पाटीलने आपल्याला प्रत्येक वर्षी सहा सहा महिन्यामध्ये ऐकून ऐकून कंटाळा आला शेवटी किती सुवर्ण किती सुवर्ण. मी आता देवदासला विचारणार होतो नेमकी पदकं झाली तरी किती, मलाही माहिती आहे एवढी पदकं प्राप्त केली आहेत. तर आज मी सुजित आहे, आपले सतीश आहे, वकील साहेब आहे, डॉक्टर साहेब आहे, सर्वांना विनंती करतोय की आज आपलं मन मोकळं करा आणि या ठिकाणी डॉलीला आणि या पिंपळघर गावाला हे नाव देशामध्ये नाही जगामध्ये पोहोचलेलं आहे, पोहोचणार आहे. आणि याकरता प्रत्येक या इथल्या नागरिकाची भावना या ठिकाणी आम्हाला ऐकायची आहे. धन्यवाद.
आणि तुझ्या प्रत्येक यशासाठी आम्ही तुझ्या सगळे सोबत आहोत. ही.
ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खरं तर ह्या कार्यक्रमाला येताना एक वेगळा आनंद वाटतोय, कारण एक कन्या जी आहे जी आपल्या परिवाराचंच नाही तर संपूर्ण गावाचं नव्हे तर आपल्या संपूर्ण तालुक्याचं नाव लौकिक करताना त्या कन्येला आशीर्वाद देण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी येता आलं, हे मी माझं सौभाग्य समजतो. आणि निश्चितच तिच्या कर्तृत्वाबद्दल बोलायचं तर जेव्हा पहिल्यांदा धरमतर ते गेटवे या ठिकाणी तिने पहिल्यांदा जेव्हा समुद्रामध्ये उडी घेतली आणि ते अंतर पार केलं, त्यावेळेस आम्ही सन्माननीय पाटील साहेब आणि आम्ही सर्वच जण, शांताराम मोरे साहेब त्यावेळी आणि आमदार त्यावेळी माझ्याबरोबर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी होतो आणि गेटवेला त्या ठिकाणी आम्ही डॉलीचा पहिल्यांदा सत्कार केला. आणि त्यावेळेला शुभेच्छा देताना आम्ही सर्वांनी सांगितलं की अशाच प्रकारचं कामगिरी भविष्यामध्ये तुझ्याकडून अपेक्षित आहे आणि निश्चितच तू आमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव लौकिक करशील आणि आज तो क्षण आलेला आहे. आशियाई स्पर्धेमध्ये तिचं निवड झालेली आहे आणि अशा पद्धतीने या छोट्या कन्येने आज आपल्यामध्ये ते जरी दिसताना थोडीशी मोठी असेल पण जेव्हा पहिल्यांदा खाडीमध्ये उडी घेतली तेव्हा निश्चितच तिचं वय खूप कमी, म्हणजे सहा वर्ष, साधारण दहा वर्ष, आणि त्या वयामध्ये खरं तर आपण समुद्र पाहिला की घाबरतो, परंतु त्या वयामध्ये तिने ते समुद्रातलं अंतर पार करण्याचं धाडस केलं आणि कधी धाडस केलेला माणूस अपयशी ठरत नाही, तो यशस्वीच होतो. आणि तशा प्रकारचं या मुलीने धाडस केलं आणि आज निश्चितपणे ती यशस्वी झालेली आहे. मी माझ्या वतीने, माझ्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने आणि संपूर्ण तालुका जिल्ह्याच्या वतीनं मी डॉली पाटील आणि तिच्या आई वडिलांचं मनापासून अभिनंदन करतो.
जलपरी डॉली पाटील हिला ओळखलं जातं. खरं तर खरं तर मी आणखीन एक उल्लेख करेन की कुठेही पुढे नाहीयेत, मुली भरपूर वेगानं पुढे जात आहेत.
डॉली पाटीलचं मनापासून अ, सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो, कारण अ, रुपेशजी म्हात्रे साहेब अ, माझे आमदार आठव गेट ऑफ इंडियाला जायला ती अ, पोहून आली त्यावेळेला शांताराम मोरे आम्ही तिघेही तिथे तिच्यासाठी, कारण ती एक अ, अ, खेळाडू आहे आणि अ, ती जे काय कर्तृत्व तिच्यामधलं ती दाखवतो त्याला प्रोत्साहन देणं, तिच्या आईवडिलांचं अभिनंदन आपण करू तेवढं थोडं आहे, कारण ते ज्या परिस्थितीमधनं अ, तिला पुढं अ, नॅशनलला खेळण्याबाबतचं ऑलिम्पिकला खेळावा ही त्यांच्यामधली जी काही भावना आहे, तर देशभरातल्या अ, इतर अ, मुलींच्या पालकांनी सुद्धा तो आदर्श घ्यावा आणि अ, मा- यांच्यामध्ये जी जिद्द आणि चिकाटी आहे ती पाहिल्यानंतर नक्कीच अ, ती ऑलिम्पिकमध्ये सुद्धा खेळेल आणि देशासाठीचं जे आहे ते मेडल तिला मिळेल. आताही तिला दोन गोल्ड मेडल आणि एक अ, सिल्वर असे तीन मेडल आहेत. आणि आता अ, हे जसं तिचं पाऊल पुढं पडतायत आणि हे सगळं पाहिल्यानंतर सर्वच लोक आता पुढे येऊन तिला मदत करतील आणि अ, आम्ही आहोतच. आणि अ, त्याच्यामध्ये अ, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यांचे विचार मी ऐकले, इथे प्रत्येकाची इच्छा आहे आणि सर्वांना असं वाटतो आता का डॉलीसाठी आपण सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि तिला ऑलिम्पिकमध्ये खेळण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि ती जे काय या आपल्या अ, महाराष्ट्राच्या अ, अ, खे- या क्रीडा नगरीमध्ये न खेळताना नॅशनल अ, बाहेरच्या देशामध्ये जिथं या सुविधा उपलब्ध आहेत किंवा ती जे आता म, जिथे खेळतो तिथं तिला स्पर्धकच अ, नाही आहे, कारण तिला जगाच्या अ, नॅशनलला खेळायचं आहे तर त्या ठिकाणच्या स्पर्धकांबरोबर तिने स्पर्धा केली पाहिजे. आणि म्हणून मग या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने डॉलीसाठी अ, मनापासून अ, तिला शुभेच्छा आणि अ, ऑलिम्पिकमध्ये ती खेळेल आणि मेडल देशासाठी मिळवेल अशी तिच्याकडनं अपेक्षा.
पाटील साहेब, साथ देण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच. आणि तो आदर्श मी तेच म्हणत आहे का तिचा आदर्श अ, इतर मुलींनी आणि मुलांनी सुद्धा वेगवेगळ्या खेळामधनं ते जे खेळतायत त्यांनी डॉली अ, जर अ, नॅशनलला जाऊ शकतो, ऑलिम्पिकला पोचू शकतो, तर ते सुद्धा तिचा आदर्श घेऊन त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि
घेतला तो आमच्या गावकऱ्यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. खास करून तर वैभव दादा, त्याने तर खूप मोठा वाटा ह्याच्यामध्ये घेतला आणि इतक्या अर्जंटमध्ये त्याने कार्यक्रम घेतला. माझी तर अपेक्षा नव्हती ह्या कार्यक्रमाची, कारण की सारखं सारखं काय रॅली वगैरेचं. मी त्याला आता बोलले की ही शेवटची, ह्याच्यानंतर मी जोपर्यंत ऑलिम्पिक खेळत नाही तोपर्यंत काहीच सत्कार वगैरे काही नाही होणार. जेव्हा ऑलिम्पिक खेळेल त्याच्यानंतर तुम तुम्हाला काय हवं ते रॅली वगैरे सत्कार परत करा. तर आणि एक तर आता जे मी कॉम्पिटिशनमध्ये मेडल घेतले त्याच्यामध्ये मी महाराष्ट्राचं सोबत भिवंडी तालुक्याचं सुद्धा नाव लौकिक केलं आणि पुढे जाऊन मी इंडियाचं सुद्धा नाव लौकिक करेन करेन अशासाठी मी प्रयत्न करेन आणि नक्कीच ऑलिम्पिकसाठी मी माझे पूर्ण प्रयत्न करेन. मैं सपोर्ट किया है, मदद की है, बस उनका नाम लो, तुम हमारी बेटी हो, हमें पता है, तो हम हमारे नाम लेने की ज़रूरत नहीं है, ऐसा उनका जो होता है ना बोलने का तरीका, तो वो वो कभी भी ऐसा मतलब दिखाना नहीं चाहती कि हम लोग करते हैं उसके लिए इतना सब कुछ, यहाँ वहाँ जाते हैं. पैसे अगर नहीं भी होंगे ना तभी भी पापा मुझे बताते नहीं कि हाँ पैसे नहीं है, फिर भी कुछ ना कुछ अरेंजमेंट करती करते कर ही लेते हैं वो. उसमें भी जो हमारे गांव के लोग हैं वो बहुत ज़्यादा सपोर्टिव है. कभी भी किसी के भी पास मदद मांगने के लिए जाओ, कोई भी ना नहीं बोलेगा. तो वो जो बात है वो बहुत अच्छी है हमारे गांव की. उनकी वजह से मैं अभी तक यहाँ पे पहुँच गई हूँ. मतलब मैं I was zero was that time, तब से वो मुझे सपोर्ट कर रहे हैं. मैं कुछ नहीं थी. अब लोग बोलते हैं कि हाँ ये अभी तो.
मी धनुर्विद्या प्लेयर आहे. तर माझं तीन वेळेस ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये पार्टिसिपेशन राहिलेलं आहे मुंबई युनिव्हर्सिटीकडून. आणि माझ्या मम्मीने आणि पप्पांनी कधीच आमच्यात भेदभाव केलेला नाही आहे. जसं त्यांनी तिला सपोर्ट केला तसं त्यांनी मलासुद्धा सपोर्ट केलेला आहे. आणि माझी अशी हीच इच्छा आहे की तिने असंच पुढे खेळत राहावं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करावं आणि ऑलिम्पिकमध्ये सहभाग व्हावा.
पहिले पोवायला शिकवला तिच्या पप्पाने, मग आम्ही तिला कॉम्पिटिशनला घेऊन जायला लागलो. पण तिचा नंबर नाही आला तरी पण आम्ही सोडलं नाही तिला. आम्ही तरी पण घेऊन जायचं. का आम्ही अशी अपेक्षा केली नाही का ती हे करीलच, पण आम्ही आमची जिद्द नाही सोडली. हां, म्हणून त्याचा आम्हाला आता तिने फल दिला. वेळ लागला तिला, पण तिने आमचे सगळे स्वप्न पूर्ण करायला घेतलेत.
पालक तर मेहनत घेतातच, पण मुलांनी पण त्याच्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. नाही तर काही पालक सांगतात नाही ना तो करत नाही, तो करत नाही, नाही पालकांनी करून घेणं ही ही त्यांची जबाबदारी असते. आणि माझ्या मुलींमध्ये जे स्किल मी शोधलं आहे, प्रत्येक मुलांमध्ये स्किल असते, जो जन्माला येतो तो स्किल घेऊनच येतो, पण ते शोधण्याचं काम पालकांचं असतं आणि पालकांनी ते शोधून त्याच्या मागेच हात धरून लावून ते माझ्यासारखं पूर्ण करून घेणं गरजेचं.